नमस्कार, Bhartiya recipe या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत करटुले म्हणजे जंगली भाजी किंवा रानभाजी. ही नि पावसाळ्यात उगते, जेव्हा पाऊस पडतो आणि त्यानंतर हे उगायला लागते आणि साधारण पाऊस पडल्यानंतर साधारण जुलै ऑगस्टमध्ये ह्या भाजी ह्या वेलावर फळे येतात. त्याला जंगली कारले असे पण म्हणतात. हे बघा, या मी अशी एक पाव कारली घेतली आहे अडीचशे ग्रॅम वजनी प्रमाणात आणि याची बी मात्र कोवळी आहे. तर याप्रमाणे याप्रमाणे मी एका करटुल्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि बी सहित घेतलं आहे, कारण हे करटुल्याची बी कोवळी आहे. मात्र जी कडक असेल बी किंवा सुरीने कापली जात नसेल अशी बी घ्यायची नाही, कारण ती शिजणार नाही आणि दाताखाली पण अशी कचकच करेल आणि आपल्याला ती भाजीची चव बोगस वाटेल. तर ज्या ज्या करटुल्यांमध्ये कडक बी आहे किंवा निब्बर बी आहे ती ती घ्यायची नाही, ती फक्त बी काढून टाकायची, मात्र बाकीचं साल घ्यायची. याप्रमाणे मी चिरून घेतले आहे. आमच्याकडे याला करटुले म्हणतात, तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे बघा, याप्रमाणे ह्या दोन करटुल्यांमध्ये अशी निब्बर बी होती, ते बी मी असं काढून बाजूला केलं आहे. ही बघा, अशी ही सुरली खाली चिरली जात नाही, त्यामुळे ते आपण शिजणार पण नाही, त्यामुळे ती बाजूला काढून ठेवली. ह्या भाजीचे अनेक औषधी गुणधर्म आहेत, जसे की पोट साफ होणे किंवा वेगवेगळे विटामिन्स मिळू शकता आणि भरपूर आजारांपासून पण आपल्याला संरक्षण मिळतं. आपण जेवढं जंगली भाज्या खाणार किंवा रानभाज्या खाणार तेवढं आपल्याला पेस्टिसाइड्स म्हणजे कीटकनाशकं आणि बाकीच्या गोष्टींपासून आपल्याला सुटका मिळते. आणि ही भाजीला कुठलंही कीटकनाशक मारलं जात नाही, ही टोटली जंगली जंगलामध्ये येते आणि झाडांवर वाढते. हे बघा, आता मी अशी मसाल्याची फोडणी देऊन घेतले. जिरे, मोहरी, लाल मिर्च पावडर, धणे आणि हिंग असं सर्व टाकलं आहे. आता छान फोडणी लागली. आता या फोडणीमध्ये आपण हे चिरून घेतलेले करटुले टाकणार आहोत. याप्रमाणे मी करटुले या भा फोडणीमध्ये टाकले. आता छान हलवून घेते. साधारण पाच मिनटं तेलावर छान मीडियम आचेवरती शिजवून घ्यायचं. पाऊण चमचा मीठ टाकलं आहे आणि एक चिमूटभर हिंग पण टाकला आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. मी हिंग शक्यतो बऱ्याच वेळा नंतरून टाकते, त्याचं कारण मध्ये म्हणजे जर हिंग फोडणीत जळाला तर आपली पूर्ण भाजी कडू होते आणि त्यामुळे मी शक्यतो हिंग काही काही भाज्यांमध्ये शेवटी टाकते. छान अशी तेलावर परतून घेतली आहे, म्हणजे जवळपास ही थोडीफार शिजली आहे. ही भाजी शक्यतो कडक असते किंवा मग बऱ्यापैकी कडक असते, त्यामुळे आपल्याला याला शिजू द्यावा लागेल पाणी घालून. आता मी यात उकळलेलं पाणी घालणार आहे. हे बघा, साधारण पाच ते सात मिन मिनटं मी छान अशी परतून घेतली आहे. तेलावर छान अशी शिजली आहे, जवळपास तीस चाळीस टक्के भाजी शिजली आहे.
आपल्याकडे ज्या ज्या रानभाज्या मिळतात त्याचा ज्या ज्या वेळेस अवेलेबल असतील त्याचा आहारात नक्कीच समावेश केला असतो, केला पाहिजे. आणि त्याचे एक प्रत्येक भाजीचे वेगवेगळे गुणधर्म असतात. या भाजीमध्ये जीवनसत्वचा खूप मोठा खजिना असतो, त्याचबरोबर आपल्याला शक्तिवर्धकही असतात. जेव्हा पावसाळ्यामध्ये ही भाजी मिळते तेव्हा ती खाल्लीच पाहिजे. हे बघा, आता छान शिजली आहे. आता मी यात उकळतं पाणी घालणार आहे. अगदी एक वाटी पाणी घातलं आहे, खूप जास्त पण पाणी घालायचं नाही. साधारण आपली साधारण पंच पन्नास टक्के आता भाजी शिजली आहे आणि ह्या पाण्यामध्ये पन्नास टक्के शिजणार आहे. त्याच्यामुळे पाणी अगदी थोडंच घालायचं आहे, कारण आपण ही सुकी भाजी करतोय. हे बघा, छान उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली आहे. अगदी एक छान उकळी आली की आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत भाजीवर. अशी पण या भाजीची चव खूप छान लागते, फक्त लाल मिर्च पावडर आणि हळद मीठ टाकून. हे बघा, छान उकळी आल्यावर आपण झाकण ठेवलं. झाकण साधारण पाच मिनटं ठेवलं. त्यानंतर मंद आचेवरती आपण शिजू दिली. पाणी पण छान आटलं आहे. तर जवळपास थोडी शिजत आली, पण अजून थोडी राहिली, तर अजून पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवून बघू कशी शिजते ती. पाच मिनटं झालेत, पुन्हा झाकण काढून घेतलं. आता बघूया, आता जवळपास पाणी जवळपास सगळं आटलं आहे आणि छान रंग पण आला आहे. आता ही भाजी आपली जवळपास सगळीच म्हणजे जवळपास शिजली आहे. तर आता आपण बघूया कशी शिजली ती. अशी छानपैकी शिजली आहे, बोटानेच बघूया कशी शिजली ती. आणि रंग आणि सुगंध तर खूप छान आला आहे. हे बघा, भाजी शिजली, छानच आहे. आता मी यात टाकणार आहे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट. साधारण तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचा आणि परत एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे शेंगदाण्याचा कूट पण छान भाजीला कोट होईल आणि शिजलाही जाईल. छान वाफ काढून घेतली. हे बघा किती सुंदर दिसते भाजी आणि चवीला तर अप्रतिम. आपण डाळ भातासोबत किंवा तोंडी लावायला किंवा आपण टिफिनला पण ही भाजी बनवू शकतो, पण ही जास्त अवेलेबल होत नाही. आपल्याला एक दोन वेळा जरी पा पावसाळ्याच्या सीझनच्या दोन महिन्यामध्ये मिळाली तर खूप झालं. या प्रकारे तुम्ही पण ही भाजी बनवून बघा माझ्या पद्धतीने आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर रेसिपी पूर्ण पाहिली असेल आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणींना पण सांगा रेसिपी शेअर सबस्क्राईब करायला, शेअर करायला. धन्यवाद.